नमस्कार, मी नेहा. आर आर सी नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाइन्स प्रायोजक आर आर सी ब्रॉडबँड, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
शरीर सुखाची मागणी करणाऱ्या अधिकाऱ्यांना बडतर्फ करा, आमदार नितीन देशमुख आक्रमक. एमजीपी मध्ये ठिय्या आंदोलन. एम I L मध्ये टेंडर न काढता लेबर कॉन्ट्रॅक्ट दिला कसा? अकोलेकर कामगारांच्या जीवाशी खेळ, सरकार करेल चौकशी. सिगारेटप्रमाणे समोसा, जिलेबी आणि लाडू आरोग्यासाठी धोकादायक. आरोग्य मंत्रालयाकडून अलर्ट जारी. काही जिल्ह्यात लावणार वॉर्निंग बोर्ड. जिल्हाधिकाऱ्यांनी केली मिनी मंत्रालय प्रारूप रचना जाहीर. जिल्हा परिषद गणांची आणि पंचायत समिती गटांची घोषणा. अकोला उपविभागीय कार्यालय नव्या वास्तूत झाले स्थानांतरित. तहसील कार्यालय देखील लवकरच येणार गांधी चौकानजीक. आता सविस्तर बातम्या. मूर्तिजापूर येथील जीवन प्राधिकरण कार्यालयातील कंत्राटी कॉम्प्युटर ऑपरेटर महिलेला कार्यालयातील दोन अधिकाऱ्यांनी शरीर सुखाची मागणी केली. त्यांच्यावर कठोर कारवाईसाठी आमदार नितीन देशमुख यांचे ठिय्या आंदोलन आज करण्यात आले.
मूर्तिजापूरचे उपविभागीय अभियंता श्री कपिले साहेब व शाखा अभियंता श्री इंगळे साहेब यांनी दोघांनीही माझ्यावर लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न केलेला आहे व मला शरीरसुखाची मागणी केलेली आहे. एक वर्षापासनं मला कुठलाही न्याय मिळालेला नाही आणि या भीती यांची दहशत एवढी वाढलेली असल्यामुळे मी एक वर्षापासून ऑफिसमध्ये सुद्धा जात नाही आहे. मी तक्रारी उप कार्यकारी अभियंता अकोला, अधीक्षक अभियंता अकोला, म्हणजे जिथे जिथे एम जी पीचे ऑफिस आहेच किंवा सगळेच ठिकाणी मी पत्रव्यवहार केलेला आहे, तक्रारी दिलेल्या आहे. त्याच्यानंतर एफ आय आरसुद्धा केलेला आहे पोलीस स्टेशनला, पण अजूनपर्यंत काहीही कार्यवाही झालेली नाही आहे. माझी मागणी हेच आहे की मला न्याय मिळावा, या दोन्ही अधिकाऱ्यावर कार्यवाही व्हावी आणि माझी नोकरी सुरक्षित राहावी.
कार्यालयातील महिलेकडे शरीर सुखाची मागणी करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणे अपेक्षित आहे. या मुद्द्यांवर लक्षवेधीसाठी विधानसभा अध्यक्षांकडे मागणी केली होती. मात्र या संपूर्ण प्रकरणात लक्षवेधी न होण्यासाठी विधानसभा अध्यक्ष मॅनेज झाल्याचा गंभीर आरोप बाळापूरच्या आमदार नितीन देशमुख यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावर केला आहे. अकोल्यातल्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाच्या कार्यालयात ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांचे ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. गेल्या दोन तासापासून आमदार देशमुख यांचं ठिय्या सुरू असून यावेळी त्यांनी राहुल नार्वेकर यांच्यावर आरोप केला आहे. तसेच विधानसभा अध्यक्ष मॅनेज झाले असावेत, कारण असे आरोप असलेले अधिकारीच सांगत असल्याचे स्पष्टपणे देशमुख म्हणाले.
आमची मागणी एकच आहे की ज्या दोन अधिकाऱ्यांनी एका कंत्राटी महिला कर्मचाऱ्याला तिचा पगार काढण्यासाठी ती त्या अधिकाऱ्याजवळ गेली असता त्या अधिकाऱ्यांनी त्या महिलेला शारीरिक शोषणाची मागणी केली आणि एका अधिकाऱ्याने तर त्या ऑफिसला जबरदस्ती करण्याचा प्रयत्न सुद्धा त्या ठिकाणी केला होता आणि महिलांनी त्या आरडाओरड करून तिथं पळ काढला. जवळपास एक वर्ष या प्रकरणाला झाले आणि एक वर्षापासून ती महिला कर्मचारी एवढी दहशतीखाली होती की मी जर माझ्या ऑफिसला जर गेली तर माझ्यावर अत्याचार होईल, अन्याय होईल. त्या दहशतीपोटी ती महिला एक वर्षापासून कामावर सुद्धा आली नाही. परंतु संबंधित अधिकाऱ्यांना कधी धाडस केलं नाही की हे महिला माझ्या मुलीच्या वयी समान आहे, तिच्या घरी आपण गेलो पाहिजे, बेटा तू कामावर वर्ष झाले का आली नाही. आणि त्या दोन अधिकाऱ्यांनी ज्या अधिकाऱ्यांनी शारीरिक शोषणाची मागणी केली त्या अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई करायचं धाडस सुद्धा त्या अधिकाऱ्यांनी दाखवलं नाही.
मूर्तिजापूर येथील जीवन प्राधिकरण कार्यालयातील कंत्राटी कॉम्प्युटर ऑपरेटर महिलेला कार्यालयातील दोन अधिकाऱ्यांनी शरीर सुखाची मागणी केली. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे मूर्तिजापूर उपविभागीय अधिकारी डी बी कपिले आणि शाखा अभियंता राजेंद्र इंगडे या दोघांनाही पदावरून बडतर्फ करण्यात यावं, त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी यासाठी आमदार नितीन देशमुख यांचं ठिय्या आंदोलन सुरू आहे. दरम्यान अध्यक्षांनी लक्षवेधी जाणीवपूर्वक न घेतल्याने आपण आज अधिवेशनाला हजर न राहता एका बहिणीच्या न्यायासाठी अकोल्यात ठिय्या आंदोलन केल्याचे आमदार नितीन देशमुख म्हणाले.
त्या दोन अधिकाऱ्यावर फक्त ह्या महिलेच्या संदर्भातलेच गुन्हे नाही, अजून एका महिलांनी मुख्यमंत्र्याकडे इच्छा मरणाची परमिशन सुद्धा मागितली होती आणि त्या अधिकाऱ्यावर चारशे वीस, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर चे गुन्हे सुद्धा चानी पोलीस स्टेशनला दाखल आहेत. म्हणजे भ्रष्टाचारच्या संदर्भातले गुन्हे दाखल आहेत, महिला अत्याचाराच्या संदर्भातले गुन्हे दाखल आहेत, तरी वर्ष होऊन त्या अधिकाऱ्यावर कोणत्याही प्रकारची प्रशासनानं अद्यापर्यंत कारवाई केली नाही. मी संबंधित हा विषय विधान भवनामध्ये लक्षवेधी लावला होता.
विधानसभेच्या अध्यक्षांना चार वेळा मी भेटलो. अध्यक्षांना विनवणी केली की एका महिलेवर अत्याचार झालेला आहे, दोन अधिकाऱ्यांनी तिला शारीरिक शोषणाची मागणी केली आहे, ह्या बाबतीत मला लक्षवेधी मांडायचा आहे. अध्यक्षांनी होकार दिला, सही दिली, परंतु नंतर अधिकारी ह्या जिल्ह्यात सांगतात की तुमचा लक्षवेधीच लागणार नाही आणि गेल्या पंधरा दिवसापासून मी दिलेला लक्षवेधी अद्यापर्यंत लागला नाही. मला दुःख वाटते, विधानसभेचे अध्यक्ष हे अध्यक्ष असतात, परंतु विधानसभेचा अध्यक्ष या अध्यक्ष कुंभकर्णासारखा झोप घेतलेली आहे. जसा कुंभकर्ण गार झोपलेला असते आणि आपल्या प्रजेमध्ये काय अत्याचार होऊ राहिला हे कुंभकर्णाला दिसत नाही, तशा पद्धतीनं विधानसभेच्या अध्यक्षाला या महाराष्ट्रामध्ये जनतेवर, महिलावर, शेतकऱ्यावर काय अत्याचार होऊ राहिले हे दिसत नाहीत आणि याच्या संदर्भातले लक्षवेधी विरोधी पक्षाचे घेत सुद्धा नाहीत. म्हणून अध्यक्षांनी कुंभकर्णाची झोप घेतली. शेवटी आम्हाला त्या महिलेसाठी रस्त्यावर उतरा लागलं आणि अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये येऊन ठिय्या आंदोलन द्यावं लागलं. जोपर्यंत त्या अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई होणार नाही तोपर्यंत ह्या ऑफिसमधून आम्ही हटणार नाही.
कीटकनाशकांची कंपनी असलेल्या एम आय एल अर्थात महाराष्ट्र इन्सेक्टिसाइड्स लिमिटेडच्या कंपनीत कामगारांच्या जीवाशी खेळ होत असून कामगारांच्या हक्कांवर गदा आली आहे. गेल्या चार पाच वर्षापासून लेबर कॉन्ट्रॅक्ट न काढणे, मनमानी पद्धतीने लेबर कॉन्ट्रॅक्ट देणे, धोकादायक पद्धतीच्या कामात अनुभव नसलेल्या कंपन्यांना काम देत कामगारांच्या जीवाशी खेळण्याचा उद्योग एम आय एल मध्ये सुरू आहे. अकोल्यातील एम आय एल मध्ये रासायनिक कीटकनाशके, बुरशीनाशके आणि तणनाशके, जैव कीटकनाशकांचे उत्पादन येथे घेतले जाते. या ठिकाणी लेबर कॉन्ट्रॅक्ट देत मजुरांची उपलब्धता केली जाते. पण गेल्या चार पाच वर्षापासून लेबर कॉन्ट्रॅक्ट न देता थेट मुंबईस्थित कार्यालयातून लेबर कॉन्ट्रॅक्टर नेमला जात आहे. जेव्हा की या विषयीची सर्व प्रक्रियेत टेंडर काढण्याची गरज आहे. टेंडर न काढण्यामागे मुंबईस्थित व अकोलास्थित वरिष्ठांचे दुर्लक्ष का असा प्रश्न उपस्थित होत असून या सर्व प्रकरणात पाणी मुरत असल्याची माहिती आहे. राजकीय वरदहस्ताने येथे लेबर कॉन्ट्रॅक्टरला नियुक्त केले जात असून शासनाची उपकंपनीच नियमबाह्यपणे धोकादायक क्षेत्रात याविषयीचे लायसन्सच नसलेल्या कॉन्ट्रॅक्टरला काम देत असल्याची माहिती आहे. धोकादायक क्षेत्रात काम करणाऱ्या कंपनीजवळ अनुभव महत्त्वाचा असतो, पण अनुभव नसलेल्या कॉन्ट्रॅक्टरला काम देण्याचा उद्योग महाराष्ट्र कीटकनाशके लिमिटेडद्वारा झाल्याचे चित्र आहे. यात कोणाचे हात ओले झाले काय याचा तपास होण्याची गरज आहे. इतकेच नाही तर अशा प्रकारे अकोला शहरानजीक असलेल्या या कुशल धोकादायक उत्पादन कंपनीमध्ये एखाद्या अकुशल कामगाराची चूक झाल्यास संपूर्ण अकोलेकरांना याचा त्रास होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. कंत्राटी कामगार नियुक्त करताना त्या कामगारांचे हक्काचे पी एफ काढण्याची गरज आहे, त्यांचे खाते उघडण्याची गरज आहे. पण गेल्या चार पाच वर्षापासून कंत्राटी कामगारांचे हक्काचे देणे दिले जात नसल्याची माहिती आहे. याची चौकशी भविष्य निर्वाह निधी कार्यालयाने करण्याची गरज व्यक्त केली जात आहे.
महाराष्ट्र सरकारच्या या कंपनीत नियमांची पायमल्ली होत असून या सर्व प्रकरणावर महाराष्ट्र कीटकनाशके लिमिटेडचे मुख्य कार्यकारी अधिकारी विजय पाथरकर यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी वरिष्ठ पातळीवर टेंडर न काढण्याचा निर्णय झाल्याचे सांगत त्यांनी हात झटकले. तर स्क्रॅपबाबत ते नेहमी टेंडर प्रक्रिया पूर्ण करत असल्याची माहिती त्यांनी दिली, पण इतर विषयांवर त्यांनी कामाच्या व्यस्ततेचे कारण सांगत माहिती दिली नाही. आरोग्य मंत्रालयाने एम्स नागपूरसह देशभरातील सर्व केंद्रीय संस्थांना ऑइल अँड शुगर बोर्ड बसवण्याचे निर्देश दिले आहेत, ज्यावर सर्वसामान्यांच्या नाश्त्यातील लपवलेल्या चरबी आणि साखरेचे प्रमाण स्पष्टपणे लिहिलेले असेल. तंबाखूप्रमाणे जंक फूड देखील गंभीर धोका म्हणून पाहण्याच्या दिशेने हे पहिले पाऊल टाकल्याचे म्हटले जात आहे. केवळ समोसा आणि जलेबीच नाही तर आता लाडू, वडापाव आणि पकोडे देखील आता अलर्ट मोडवर आले आहे. या पदार्थामुळे वजन वाढत असून त्याचा फटका सर्वसामान्यांना बसत आहे. अशा वेळी या विषयीचे बोर्ड लावत लोकांमध्ये जनजागृती करण्यात येणार आहे. देशातील वाढत्या लठ्ठपणाबद्दल गंभीर चिंता व्यक्त करण्यात आली आहे. अमेरिकेनंतर हा देश सर्वाधिक प्रभावित होणारा दुसरा देश बनेल. सध्या शहरी भागातून पाचपैकी एक प्रौढ व्यक्ती लठ्ठ आहे. मुलांमध्ये वाढत्या लठ्ठपण, अस्वस्थ खाण्याच्या सवयी आणि कमी होत चाललेल्या शारीरिक हालचालींमुळे चिंता वाढत आहे. आगामी सार्वत्रिक निवडणुकांसाठी जिल्हा परिषद निवडणूक विभाग आणि पंचायत समिती निर्वाचक गटांची प्रारूप रचना प्रसिद्ध केली आहे. या प्रारूप रचनेमध्ये प्रत्येक तालुक्यानुसार निवडणूक विभाग, निर्वाचक गण आणि त्यामध्ये समाविष्ट असलेल्या ग्रामपंचायती व गावांची सविस्तर माहिती देण्यात आली आहे. जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी आज जिल्हा परिषदा व पंचायत समित्यांची प्रारूप रचना निश्चित केली आहे. याविषयीच्या हरकती आणि सूचना एकवीस जुलै संबंधित तहसीलदारांकडे लेखी स्वरूपात सादर करता येतील. या तारखेनंतर आलेल्या हरकती विचारात घेतल्या जाणार नाहीत. तेल्हारा तालुक्यात एकूण सात जिल्हा परिषद गण आहेत आणि पंचायत समितीचे चौदा गट आहे. जिल्हा परिषदेच्या दानापूर मतदारसंघात पंचायत समितीचे सौंदाळा आणि दानापूर मतदारसंघ आहे. तर अडगाव जिल्हा परिषद सर्कलमध्ये खंडाळा आणि अडगाव हे दोन पंचायत समिती गट आहे. शिरसोली जिल्हा परिषद मतदारसंघात शिरसोली आणि तळेगाव हे दोन पंचायत समिती गट आहे. तर बेलखेड आणि परिषद मतदारसंघात बेलखेड आणि मालेगाव हे दोन पंचायत समिती गट आहे. पाथर्डी या जिल्हा परिषद सर्कलमध्ये पाथर्डी आणि घोडेगाव हे पंचायत समिती गट आहे. तर दहिगाव या जिल्हा परिषद मतदारसंघात वाडी, अदमपूर आणि दहिगाव हे गट आहे. तेल्हारा तालुक्यातील भांबेरी या जिल्हा परिषद मतदारसंघात भांबेरी आणि नरसीपूर हे पंचायत समिती गट आहे.
अकोट तालुक्यात जिल्हा परिषदेचे आठ तर पंचायत समितीचे सोळा मतदारसंघ आहे. या उमरा या जिल्हा परिषदेच्या मतदारसंघात उमरा आणि कासोद शिवपूर हे दोन पंचायत समिती मतदारसंघ आहे. अकोलखेड या जिल्हा परिषद मतदारसंघात अकोलखेड आणि मोहाळा हे दोन पंचायत समिती गट आहे. तर अकोली जहागीर या जिल्हा परिषद मतदारसंघात अकोली जहागीर आणि पणज हे या पंचायत समिती गट आहेत. वडाळी देशमुख या जिल्हा परिषद मतदारसंघात वडाळी देशमुख आणि आसेगाव बाजार हे दोन पंचायत समिती गट आहे. मुंडगाव या जिल्हा परिषद गणात मुंडगाव आणि अडगाव खुर्द हे दोन पंचायत समिती गट आहे. वरूर या जिल्हा परिषद गणात वरूर आणि देवरी हे दोन पंचायत समिती गट आहे. कुटासा या जिल्हा परिषद मतदारसंघात रेल आणि कुटासा हे दोन पंचायत समिती मतदारसंघ आहे. तर चोहोट्टा या जिल्हा परिषद मतदारसंघात चोहोट्टा आणि केळीवेळी हे दोन पंचायत समिती गट आहे. आगामी सार्वत्रिक निवडणुकांसाठी जिल्हा परिषद निवडणूक विभाग आणि पंचायत समिती निर्वाचक गटांची प्रारूप रचना प्रसिद्ध केली आहे. या बातमीपत्रात पाहू जिल्हा परिषदेच्या अकोला, बाळापूर, पातूर आणि बार्शीटाकळी तालुक्याची गट आणि गणांची परिस्थिती हे पाहूया. मूर्तिजापूर तालुका सात जिल्हा परिषद आणि चौदा पंचायत समिती गट आहे. यात लाखपूर जिल्हा परिषद मतदारसंघात भटोरी आणि लाखपुरी पंचायत समिती गट आहे. शेलूबाजार या जिल्हा परिषद गणात बोर्टा आणि शेलूबाजार हे पंचायत समिती गट आहे. तर कुरुम जिल्हा परिषद मतदारसंघात कुरुम आणि कवठा सोपीनाथ हे दोन पंचायत समिती मतदारसंघ आहे. मानामध्ये माना आणि जामठी बुद्रुक हे दोन पंचायत समिती गट आहे. तर शिरसो मतदारसंघात शिरसो आणि जांभा हे दोन पंचायत समिती गट आहेत. हातगाव जिल्हा परिषद मतदारसंघात हातगाव व उमरी हे दोन पंचायत समिती मतदारसंघ आहे. कानडी मतदारसंघात धोत्रा शिंदे आणि कानडी हे दोन पंचायत समिती मतदारसंघ आहे. अकोला तालुक्यातील दहा जिल्हा परिषद आणि वीस पंचायत समिती जागांसाठी निवडणूक होणार आहे. यामध्ये आगर जिल्हा परिषद मतदारसंघात आगर आणि सांगवी हे पंचायत समिती गण असतील. तर दहीहंडा जिल्हा परिषद मतदारसंघात दहीहंडा आणि म्हैसांग हे पंचायत समिती गट असतील. घुसर मतदारसंघात आपातापा आणि घुसर हे दोन पंचायत समिती गट असतील. उगवा मतदारसंघात उगवा आणि भौरत हे दोन पंचायत समिती गट असतील. बाबुळगाव मतदारसंघात बाबुळगाव आणि सांगळूद हे दोन पंचायत समिती गट आहेत. कुरणखेड मतदारसंघात पळसो आणि कुरणखेड हे दोन मतदारसंघ येतील. कानशिवनी मतदारसंघात पातूर नंदापूर आणि कानशिवनी हे दोन पंचायत समिती गट असतील. बोरगाव मंजू मतदारसंघात बोरगाव म्हणजे एक आणि दोन हे पंचायत समिती गट असतील. चांदूर मतदारसंघात चांदूर आणि कुंभारी हे दोन गट असतील. तर चिखलगाव या जिल्हा परिषद मतदारसंघात गोरेगाव आणि चिखलगाव हे दोन पंचायत समिती गट असतील.
बाळापूर पंचायत समिती अंतर्गत सात जिल्हा परिषद गटांची निवड होईल. याम आणि चौदा पंचायत समिती गटांची निवड होईल. यामध्ये अंदुरा मतदारसंघात निंबा आणि अंदुरा, हातरुण मतदारसंघात हातरुण आणि लोहारा, निमकर्दा मतदारसंघात मोरगाव सादिजन आणि निमकर्दा व्याळा मतदारसंघात गायगाव आणि व्याळा, पारस मतदारसंघात पारस एक आणि दोन हे पंचायत समिती गट असतील. देगाव मतदारसंघात बटवाडी आणि देगाव हे दोन पंचायत समिती गट असतील. तर वाडेगाव एक मध्ये वाडेगाव एक आणि दोन हे दोन पंचायत समिती गट असतील. बार्शीटाकळी तालुक्यात सात मतदारसंघ जिल्हा परिषदेसाठी असतील, तर चौदा मतदारसंघ पंचायत समितीसाठी असतील. कान्हेरी सरप या जिल्हा परिषद मतदारसंघात कान्हेरी सरप आणि विजोरा हे पंचायत समिती गट असतील. तर दगडपारवा मतदारसंघात दगडपारवा राहित हे दोन मतदारसंघातील पंचायत समितीसाठी असतील. पिंजर मतदारसंघात पिंजर आणि मोहळ हे दोन पंचायत समिती गट असतील. झोडगा मतदारसंघातील आणि झोडगा व टिटवा आणि महान मतदारसंघात महान आणि हातोला पंचायत समिती गट असतील. राजंदा मतदारसंघात पुनोती आणि राजंदा हे दोन पंचायत समिती गट असतील. तर जामवसू या जिल्हा परिषद मतदारसंघात जामवसू आणि साखरविरा हे दोन पंचायत समिती गट असतील. पातूर पंचायत समिती अंतर्गत सहा जिल्हा परिषद मतदारसंघ असतील. त्याचबरोबर बारा पंचायत समिती मतदारसंघातील शिरला या जिल्हा परिषद मतदारसंघात दिग्रस आणि शिरला हे दोन पंचायत समिती गण असतील. तर चौंडी मतदारसंघात खानापूर आणि चौंडी हे दोन पंचायत समिती गण असतील. विवरा मतदारसंघात बाबुळगाव आणि विवरा, सस्ती मतदारसंघात सस्ती आणि मडसूड, पिंपळखुटा मतदारसंघात पिंपळखुटा आणि उमरा हे पंचायत समिती गण असतील. तर आलेगाव या जिल्हा परिषद मतदारसंघात आलेगाव आणि सावरगाव हे दोन पंचायत समिती गण असतील. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एम बी पी एस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एम बी पी एस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. सार्वजनिक वितरण प्रणालीद्वारे गरजू आणि पात्र कुटुंबांना स्वस्त दरात अन्नधान्य व आवश्यक वस्तूंचा पुरवठा केला जातो. मात्र श्रीमंत विद्यार्थ्यांनी स्वतःहून अन्नधान्य योजनेतून बाहेर पडावे असे आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी केले आहे.
अनेकदा उत्पन्न वाढलेल्या किंवा शासनाने निर्धारित केलेल्या निकषांपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या व्यक्तीही या योजनेचा लाभ घेताना आढळतात. अशा अपात्र लाभार्थ्यांनी स्वतःहून अन्नधान्य योजनेतून बाहेर पडावे. यासाठी जिल्हा पुरवठा विभागातर्फे गिव्ह it up अभियान राबविण्यात येत आहे. जिल्हा पुरवठा अधिकारी रवींद्र यन्नारवार यांनी याबाबत अहवाल केले आहे. या अभियानांतर्गत अंत्योदय अन्न योजना आणि प्राधान्य कुटुंब योजनेच्या शिधापत्रिका धारकांना गहू, तांदूळ, धान्य आणि साखर यासारख्या वस्तू स्वस्त दरात रास्तभाव दुकानामार्फत उपलब्ध करून दिल्या जातात. परंतु ज्या शिधापत्रिका धारकांचे उत्पन्न शासनाच्या निर्धारित निकषांपेक्षा अधिक आहे, त्यांनी स्वखुशीने या गिव्ह it up उपक्रमात सहभागी होऊन शिधा योजनेतून बाहेर पडावे, असे आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी रवींद्र यन्नावार यांनी केले आहे.
अकोला जिल्ह्यातील सर्व रेशन कार्ड धारकांना याद्वारे आवाहन करण्यात येते की शासनाची एक अन्नधान्याच्या योजनेतून स्वखुशीने बाहेर पडा ही योजना आहे. त्यालाच आपण इंग्रजीमध्ये गिव्ह it up योजना असे म्हणतो. तर ज्यांचे वार्षिक उत्पन्न हे निश्चित मर्यादेपेक्षा अधिक आहे, अशा शिधापत्रिका धारकांनी स्वतःहून या योजनेत सहभागी होऊन शासनातर्फे मिळणाऱ्या अन्नधान्याचा लाभ स्वतःहून सोडावा, जेणेकरून इतर पात्र लाभार्थ्यांना या अन्नधान्याचा लाभ घेता येईल. याद्वारे मी सर्व अकोला जिल्ह्यातील शिधापत्रिकाधारक जे अंत्योदय व प्रा प्राधान्य कुटुंब योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी अन्नधान्याच्या योजनेतून स्वखुशीने बाहेर पडा या योजनेचा लाभ घ्यावा.
एका बाजूला खासगी क्लासेसनी विद्यार्थ्यांच्या पालकांची अक्षरशः लूट चालवली आहे, तर दुसऱ्या बाजूला सरकारी आणि अनुदानित कनिष्ठ महाविद्यालय विद्यार्थ्यांना ओस पडली आहेत. बायोमॅट्रिक हजेरीच्या नावाखाली शिक्षण विभाग केवळ पोकळ घोषणा करून वेळ मारून नेत आहेत. राज्यात व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या प्रवेश परीक्षांच्या नावाखाली खासगी क्लासेसचे पेव फुटले आहे. लाखो रुपयांची फी घेऊन हे क्लासेस विद्यार्थ्यांना यशची हमी देत आहेत. आश्चर्याची बाब म्हणजे हे क्लासेस महाविद्यालयांशी थेट टायअप करून विद्यार्थ्यांना त्यांच्या मर्जीतील छोट्या महाविद्यालयांमध्ये प्रवेश घेण्यास भाग पाडत आहेत. महाविद्यालयात फक्त नावापुरता प्रवेश असतो आणि हजेरीची जबाबदारी चक्क क्लासेसवाले घेतात. अव्वाच्या सव्वा फी आकारण्यास बंदी, शाळेच्या वेळेस क्लास घेण्यास मनाई असे अनेक नियम लागू केले आहेत. परंतु महाराष्ट्र या नियमांची अंमलबजावणी होताना दिसत नाही. अनेक राज्यांनी यावर कायदे आणि नियम केले असताना महाराष्ट्र मात्र या बाबतीत मागे आहे. खासगी क्लासशी संलग्न असलेल्या कनिष्ठ महाविद्यालयांची तपासणी करणाऱ्यांच्या शिक्षण विभागातील बड्या अधिकाऱ्यांच्या घोषणा हवेत विरून गेल्या आहेत. विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढवण्यासाठी बायोमॅट्रिक हजेरी बंधनकारक करण्याच्या घोषणा शिक्षण विभागाकडून अनेकदा करण्यात आल्या, परंतु या घोषणा केवळ कागदावरच राहिल्या आहेत.
महाविद्यालय बायोमॅट्रिक प्रणाली बसवण्यासाठी निधीची कमतरता, विद्यार्थ्यांची जास्त संख्या अशा विविध सबबी देत आहेत. वास्तविक पाहता खासगी क्लासेस आणि महाविद्यालयांमधील साटलोट थांबवण्यासाठी बायोमॅट्रिक हजेरी हा एक महत्त्वाचा उपाय आहे. परंतु शिक्षण विभागावर यावर ठोस अंमलबजावणी करण्यास तयार नाही असेच चित्र दिसत आहे.
आजकाल जे आपल्या कॉलेजेसमध्ये जे लेक्चर वगैरे होतात ते प्रॉपर होत नाही. त्या कारणास्तव आपल्याला ट्युशन क्लासेसचे जास्त आपल्याला सहारा घ्यावा लागत आहे. कारण की जे आपल्या कॉलेजमध्ये क्लासेस होतात त्यात आपल्याला प्रॉपरपणे शिकवल्या जात नाही. त्यामुळे आपण ट्युशन क्लासेसमध्ये कसं असते, ते आपल्याला डीपली नॉलेज देतात. फी त्यांची जास्त असतो, पण आपल्याला नॉलेजच भेटतो, त्याच्यात आपल्याला शिकायला भेटतो, काही काही गोष्टी आपल्याला तिथं माहीत पडतात. आपल्या कॉलेजमध्ये कसं असते, आपल्या कॉलेजमध्ये प्रॉपर लेक्चर होत नाही, पण हो ठीकठाक आहे ते, पण आपल्याला ते त्यामुळेच कसं आहे, कोचिंग क्लासेसकडे जास्त वळावं लागत आहे.
जसं काय तुम्ही म्हणताय, आम्हाला स्कूल कॉलेजेस बंद असल्यावर ट्युशन हा आमचा जो ऑप्शन आहे की त्यामुळे कसं सध्या आता आपण जर वातावरण मोसम गेला, सध्या ऋतू हा आपल्या पाणी पावसाचा ऋतू चालू आहे. त्यामुळे आमच्या बस बस जर कधी फेल झाल्या, कधी गाळ पाण्याने आम्हाला पूल आला वगैरे, कसं जे ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत, गावावरून येणारे आहेत, त्यांचा जो शिक्षण साठा, आपला शिक्षण साठा जो आहे तो त्या आपल्याला कॉलेजेसमध्ये शिकवल्या जाते. त्या कॉलेजेसमध्ये न शिकवता त्या तिथे झालेले ते गोष्टी त्यांना न कळत, त्यामुळे फेल या कारणानं झालेल्या नाही गोष्टी, ते त्यांना एक कॉलेजमधून ऑप्शन या ऑप्शनमध्ये त्यांना निवडून येते. तर त्या कॉलेजमध्ये त्यांना ते जे राहिलेलं असतं ते तिथं त्यांचं ते पूर्णपणे त्या रीतीने फॉलो करून जातात. त्यामुळे कॉलेज आमच्यासाठी योग्य पर्याय म्हणूनच आम्ही.
जे पूर्णपणे क्लासमध्ये लक्ष राहत नाही, तर आम्ही कोचिंग क्लासेस लावतो. त्याच्यामुळे आम्हाला भरपूर फायदे होतात. जे रोजचं रुटीन असते, ते सकाळी उठणं, बसमध्ये जाणं, हे आमचं चालू राहते आणि रोजच्या रोज क्लास केल्यानं आमचा शिक्षणात एक चांगला भर पडते. त्याच्यामुळे आमचं अभ्यासात जे फोकस आहे ते फुलपणे राहते, म्हणजे पूर्णपणे राहते.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एमबीपीएस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एमबीपीएस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. हिंदी भाषिकांच्या श्रावण महिन्यातील पहिल्या संकष्टी चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर अकोला शहरापासून सुमारे सतरा किलोमीटर अंतरावर असलेल्या निमकर्दा येथील गायगावच्या गणपती मंदिराला भक्तांची गर्दी उसळली आहे. आज अकोल्यातील शेकडो भाविकांनी पायी चालत गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी हजेरी लावली.
अकोल्यातील जय श्रीराम ग्रुपच्या सदस्यांनी सुरू केलेल्या या पायीवारीचे यंदा हे एकवीसवे वर्ष आहे. केवळ तीन भाविकांनी सुरू केलेल्या या पदयात्रेत आता हजारोंच्या संख्येने भक्त सहभागी होत आहेत. दिवसभरात अकोल्यातील अनेक भाविक या प्राचीन आणि श्रद्धास्थानावर न चुकता भेट देतात. शेतकरी सुखी व्हावा आणि देशात शांतता नांदावी या उदांत श्रद्धेने हे सर्व भाविक अत्यंत भक्तिभावाने पायदळवारी करतात. गणरायाच्या कृपेने सर्वांचे भले हो अशी प्रार्थना करत भाविकांनी मंदिरात नतमस्तक झाले. येथील उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी कार्यालय आता जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील जुन्या जागेतून नव्या आणि प्रशस्त इमारतीत स्थलांतरित झाले आहे. आज सोमवारपासून या नवीन ठिकाणी कार्यालयाचे नियमित कामकाज सुरू करण्यात आले आहे. या स्थलांतरामुळे नागरिकांना प्रशासकीय कामांसाठी अधिक सोयीचे होणार आहे. सदर कार्यालयाचा नवीन पत्ता उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी कार्यालय, पंचायत समितीजवळ, महापालिकेच्या मागील बाजूस, गांधी चौक जवळ, अकोला असा आहे. या नवीन इमारतीत अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध असतील अशी अपेक्षा आहे. उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद जावडे यांनी दिलेल्या माहितीनुसार अकोला येथील तहसील कार्यालय देखील लवकरच याच ठिकाणी म्हणजेच नवीन इमारतीत कार्यान्वित होणार आहे. यामुळे एकाच ठिकाणी दोन महत्त्वांची प्रशासकीय कार्यालय उपलब्ध झाल्याने नागरिकांचा वेळ वाचणार असून त्यांना विविध कामांसाठी वेगवेगळ्या ठिकाणी जाण्याची गरज भासणार नाही. या स्थलांतरामुळे प्रशासकीय कामकाज अधिक सुलभ आणि कार्यक्षम होण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
उपविभागीय अधिकारी कार्यालय हे जिल्हाधिकारी कार्यालयामधून दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीसपासून उपविभागीय अधिकारी कार्यालय पंचायत समितीच्या बाजूला नवीन इमारतीमध्ये स्थलांतरित करण्यात आलेलं आहे आणि तसं कामकाज सुरू करण्यात आलेलं आहे. तरी नागरिकांनी याची नोंद घ्यावी. तसेच तहसील कार्यालय अकोला हे सुद्धा लवकरच नवीन इमारतीमध्ये स्थलांतरित होणार आहे.
पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक आर आर सी ब्रॉडबँड, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
शरीर सुखाची मागणी करणाऱ्या अधिकाऱ्यांना बडतर्फ करा, आमदार नितीन देशमुख आक्रमक, एमजीपी मध्ये ठिय्या आंदोलन. एमआयएल मध्ये टेंडर न काढता लेबर कॉन्ट्रॅक्ट दिला कसा? अकोलेकर कामगारांच्या जीवाशी खेळ, सरकार करेल चौकशी. सिगारेटप्रमाणे समोसा, जिलेबी आणि लाडू आरोग्यासाठी धोकादायक, आरोग्य मंत्रालयाकडून अलर्ट जारी, काही जिल्ह्यात लावणार वॉर्निंग बोर्ड. जिल्हाधिकाऱ्यांनी केली मिनी मंत्रालय प्रारूप रचना जाहीर, जिल्हा परिषद गणांची आणि पंचायत समिती गटांची घोषणा.
अकोला उपविभागीय कार्यालय नव्या वास्तूत झाले स्थानांतरित. तहसील कार्यालय देखील लवकरच येणार गांधी चौकानजीक. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा R R C news. दोन लाख बत्तीस हजार दर्शकांनी R R C digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे, तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत आर आर सीच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आर आर सीचे हे यूट्यूब चॅनल, लाईक आणि फॉरवर्ड करा आर आर सी डिजिटल अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.